Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
दिल्ली ब्लास्टनंतर वेगवेगळे व्हिडिओ सध्या समोर येत आहेत. एक नवीन व्हिडिओ समोर आलाय, ज्यात एक व्यक्ती एकाची मुलाखत घेताना दिसत आहे. मुलाखत सुरू असतानाच मागे मोठा स्फोट होतो. स्फोटाच्या आवाजाने परिसर हादरून जातो. सगळीकडे पळापळ सुरू होते.
भाई भागो भागो.
यासोबतच आणखी एक व्हिडिओ आता समोर आलाय, ज्यात त्याच पद्धतीने एक व्यक्ती एकाचा बाईट घेतेय आणि मागे मोठा स्फोटाचा आवाज होतोय. दरम्यान आणखी एका व्हिडिओमध्ये दुकानाच्या बाहेर लावलेल्या कॅमेऱ्यात ही सगळी घटना कैद झाली आहे. या व्हिडिओमध्ये लोकांची धावपळ दिसून येते. लोक स्फोट झाल्यानंतर स्वैरावैरा पळताना या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. दरम्यान आता या सगळ्या प्रकरणाचा तपास करण्यात येत असून ब्लास्ट झालेल्या कारचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलंय. या फुटेजच्या माध्यमातून देखील आता अधिक तपास केला जातोय.